प्रभाग क्रमांक 10 मध्ये राजकीय हालचालींना आला वेग. काँग्रेसचे काही नगरसेवक भाजपच्या वाटेवर. निवडणुकीच्या काळात पक्षाकडून अपेक्षित मदत न मिळाल्याने अनेक नगरसेवक प्रचंड नाराज असल्याची चर्चा. आज दिनांक 24 शनिवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीनंतर शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याचे संकेत मिळत आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील काँग्रेसचे काही नगरसेवक लवकरच भाजपमध्ये प्रवेश करू शकतात, अशी महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिली आहे. निवडणुकीच्या काळात पक्षाकडून अपेक्षित मदत न मिळाल्याने अनेक नगरसेवक प्रचंड नाराज असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. जालना महापालिका निवडणुकीत भाजपने 41 जागा जिंकत निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं, तर शिवसेनेचे 12 नगरसेवक निवडून आले. मात्र काँग्रेसला या निवडणुकीत मोठा फटका बसला असून पक्षाला केवळ 9 जागांवर समाधान मानावं लागलं. एक अंकी आकड्यात अडकलेल्या काँग्रेसमध्ये सध्या नाराजीचे वातावरण पाहायला मिळत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार निवडणुकीच्या काळात काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी उमेदवारांकडे दुर्लक्ष केल्याची तीव्र भावना नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांमार्फत आहे. खासदार, जिल्हाध्यक्ष किंवा इतर वरिष्ठ नेत्यांनी प्रचारात सक्रिय सहभाग न घेतल्याने उमेदवारांना एकटे लढावे लागले, अशी कुजबूज खुद काँग्रेसमधूनच होत आहे. विशेष म्हणजे 10 ते 12 उमेदवार अत्यंत कमी मतांनी पराभूत झाले आणि पक्षाने जर ठामपणे पाठबळ दिले असते तर उमेदवार निश्चितच विजयी झाले असते, अशी चर्चा शहरात सुरू आहे. याच नाराजीतून काही नगरसेवक भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 10 मधून काँग्रेसचे 4 पैकी 3 उमेदवार निवडून आलेले आहेत, तरी हाच प्रभाग या घडामोडीचा केंद्रबिंदू ठरत आहे. काँग्रेसमधील अंतर्गत असंतोष, अपयशाची कारणं आणि नेतृत्वावर नाराजी यामुळे जालन्याच्या राजकारणात लवकरच मोठा भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. येत्या काही दिवसात काँग्रेसमध्ये नेमकं काय घडते आणि कोण कोण नाराज असलेले पक्ष बदलतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.